तर बसली अशीच, संध्याकाळ झाली आहे, म्हणजे 6 वाजले आहे आणि म्हणजे बसली. सानू गेली आहे ट्युशनला, मी एकटीच बसली घरात. आता काय करू, तर असा विचार चालला आहे की सानूला मस्त आल्यावर खायला नाश्ता ते आप्पे बनवायचे. तर आप्पे आता बनवणार आहे मी. ती 7 वाजता येणार, 7 वाजता आल्यानंतर बनवणार आहे. आता फक्त सामग्री तयार करून ठेवणार आहे, साहित्य तयार करून ठेवणार. ती आली का तिला बनवून देणार. तर आता मी दाखवते तुम्हाला मी काय काय केलं आहे ते. दाखवते मी तुम्हाला मी काय काय बनवून ठेवलं आहे. फक्त ती आली का मी ना हे भगर आणि साबुदाणा मस्त हे करून घेतला आहे, भाजून घेतला आहे. आता हा थंड व्हायला ठेवला आहे. थंड झाला का मग हे मस्त दळून घेणार आणि तिला आणायला जायच्या आधी मस्त भिजत म्हणजे 15-20 मिनटं ठेवायला लागतं ना दळून झाल्यावर मिक्स व्हायला, ते करून ठेवणार. का गरम गरम आप्पे बनवणार आणि तिला खायला देणार, म्हणजे तिचं पण पोट भरेल आणि मला पण चांगलं वाटेल. करते, ट्राय करते, चांगलं झालं तरी ठीक आहे, नाही झालं तरी ठीक आहे, आपल्याला काही करायचं नाही आहे एवढं, फक्त बनवते बस एवढंच आहे. आता ते मी भाजून ठेवलं आहे, आता ते भाजलं आहे ना, मग ते थंड झालं पाहिजे. थंड झाल्यावर ते दळता येणार. ते आता थंड झालं की दळून घेणार. मग 7 वाजता सानूला आणायला जाणार, मग तिला आणल्यानंतर बनवणार, मग ती थोडीशी खेळणार, मग त्याच्यानंतर ती खाणार. असं आहे ठरलेलं रुटीन. मी एक घसरा दिला आहे, एकदा दळलं आहे, थोडंसं बारीक करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला दही, हिरवी मिरची, याच्यात मी हिरवी मिरची, दही आणि मीठ टाकते. तर हे परत दळून घ्यायचं. तर आपलं हे दळून झालेलं आहे, मस्तपैकी छान दळून झालेलं आहे, बारीक झालं आहे हे. आता यात ना मी बटाटा किसलेला टाकला आहे, कच्चा बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. आता ते मस्त एकजीव करून घेते, मस्त ते आता एकत्र करून घेते मस्त. हे बघा मस्त एकत्र झालंय हे मस्त. आता हे आपण 10-20 20 मिनटं तरी ठेवू आणि त्याच्यानंतर आप्पे बनवू मस्त छान छान. तर मी थोडेसे आप्पे बनवून घेतले, व्हिडिओ बनवायचा विसरून गेले होते. आता मी इथं आप्पे, तर मी इथं थोडंसं तेल तूप टाकून घेते सगळ्या याच्यात थोडं थोडं. आता मी ते तूप टाकून घेतलं आहे. तर मी याच्यात आपलं जे बनवलं आहे ना आप्पेचं ते टाकते.
हे बघा, सगळे टाकून घेते. हे बघा, टाकून घेतले. आता याच्यावर मी झाकण ठेवते. हे बघा, एवढे बनवले मी. हे बनवल्यानंतर मला आठवलं की मी व्हिडिओच नाही काढला आहे, म्हणून आता.